नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते आपल्याकडे देवाचा कोणताच स्वार्थ नसतो देव आपल्यासोबत जर असले तर आपले आयुष्य हे भरभरून जात असते सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात त्यामुळे आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नाही देव आपल्या भल्यासाठीच आपली काळजी करत असतात जर देवाने आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्ताने पूर्ण करायला हवी आज देवाच्या विषयी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा दैवी संदेश त्यांनी शेवटपर्यंत ऐकावा चला तर मग आजच्या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वाद हे भरभरून प्राप्त करूयात स्वामी म्हणतात की बाळा जीवनात दुःख जरी आले तरी तू अजून जास्त चिंता करून तुला स्वतःला अजूनच दुःखी बनवू नकोस माझ्यावर विश्वास ठेव सर्व काही ठीक होणार आहे होय माझ्या लेकरा आता तुला कशाचीही काळजी उरणार नाही कारण हा संदेश आता तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजे मी सुद्धा तुझ्यापर्यंत आलो आहे त्यामुळे तू आता आजपासून या क्षणापासून तुझ्या घरात तुझ्या आयुष्यात सुख आनंदी समृद्धी भरपूर प्रमाणात घेऊन मी स्वत आलो आहे होय बाळ तू ह्या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केले हे खूप चांगले केले आहेस हा संदेश तुझ्यासाठीच आलेला आहे त्यामुळे तू हे ऐक तुझ्यासाठी खूप सारे आशीर्वाद मी आणले आहेत कारण तू माझा लाडका भक्त आहेस स्वामी भक्तांनो तुम्ही जर स्वामींचे लाडके भक्त असाल तर होय मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा सबस्क्राईब करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका काही वेळेस आपल्याला खूप त्रास होत असतो आपल्याला वाईट वाटत असते स्वार्थी लोकांची इच्छा असते की इतरांनी नातेसंबंधात सर्व प्रयत्न करावे परंतु स्वतः कोणतेही दे योगदान देऊ नये ते लोक स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्या थराला जातील हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे बघणार आहोत की अशा स्वार्थी लोकांना कसं हँडल करायचं स्वार्थी लोकांना अटेन्शन आवडत नाही सर्व काही त्यांच्याबद्दलच असतं म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जितके जास्त अटेन्शन द्याल तितके ते तुमच्या रस्त्यामध्ये येतील आणि स्वार्थी लोकांवर जास्त वेळ तुम्ही वाया घालवू नका अशा व्यक्तीला समज द्यायला तुम्ही जाऊ नका ते गिंड्याच्या कातळीचे असतात त्यांच्याशी वागताना थोडेसे सावधगिरीने वागा थोडा वेळ गाठून मगच उदाहरणासहित दाखवून दिले त्यांच्यावर बाजी उलटल्यानंतर ते नरमाईच्या सुरात येतात त्यामुळे अशा लोकांना लगेचच तुम्ही प्रत्युत्तर देऊन स्वतःला त्रास करून घेऊ नका कधी कधी नाही म्हणाला सुद्धा तुम्ही शिकलं पाहिजे जेव्हा तुम्ही अपराधीपणाने भीतीने किंवा इतर नकारात्मक भावनांमधून एखाद्याला सतत हो म्हणता तेव्हा ते नातं संतुलित नसतं त्या नात्यामधला रिस्पेक्ट संपलेला असतो म्हणूनच तुम्ही तुमच्या गरजा किंवा स्वाभिमानाकडे दुर्लक्ष करत असता म्हणून अशा लोकांना नाही म्हणायला शिका याचा तुम्हाला फायदा मिळेल आनंद मिळेल कारण प्रत्येक गोष्ट आपल्या मनाविरुद्ध करत असाल तर तुम्ही तुमच्या मनासारखे जगणार कधी जे लोक स्वार्थी आहेत ते लोक तुमच्यावर वाईट वेळ आली तर कधीच मदत करत नसतात त्यामुळे अशा लोकांपासून कधीही दोन हात दूर राहिलेलेच बरे आपल्या आयुष्यात असली साडेसाती असण्यापेक्षा ते आपल्या आयुष्यातून आपण काढून टाकलेले योग्य नाही का सहमत असाल तर लव यू गॉड असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल भाग्यवान ठराल अतिशय कठीण त्यांना थांबवता येत नाही आणि त्यांना टाळता देखील येत नाही अशी काही स्वार्थी माणसे असतात त्यांची अभिमन्यूसारखी सारखी अवस्था होते यावर एक उपाय आहे स्वतः देखील स्वार्थी वा नातेवाईक जर एक स्वार्थी असेल तर तुम्ही दहा स्वार्थी वा लोहा लोहे को काटता है या धर्तीवर हे कठीण आहे याची मला कल्पना आहे कारण याचा स्वभाव बदलणे आले जर लहानपणापासून संस्कार करायचे असतील तर स्वार्थी बनणे कठीण जाते पण तुम्ही प्रयत्न करा जसे की स्वामी माऊली म्हणतात की बाळा तू प्रयत्न कर जर तू प्रयत्न केलेस आणि एक पाऊल उचललेस तर मी तुझ्याकडे शंभर पावले चालत येतो तसे तुम्ही प्रयत्न करा तुमचा मूळ स्वभाव तर बदलणार नाही पण माणसे पाहून तुम्हाला नक्कीच हळूहळू बदलावे लागेल तरच तुम्ही या जगात आनंदाने जीवन जगू शकाल स्वार्थी लोक नेहमीच सेल्फ सेंटर्ड असतात त्यांना स्वतःबद्दल आणि त्यांच्या कर्तृत्वाबद्दल बोलायला आवडतं जर तुम्ही अशा व्यक्तीच्या आसपास असाल तर नेहमी स्वतःबद्दल बोलत असाल तर ते स्वार्थी असू शकतात त्यामुळे अशा लोकांशी बोलणे तुम्ही टाळा स्वार्थी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्या थराला जातील ते सुद्धा सांगता येत नाही आपली वृत्ती लोकांना ओळखायची सोपी पद्धत त्यांना गरज असेल तेव्हाच त्यांना तुमची आठवण असते हे म्हणजे स्वार्थी लोक तेव्हा ते तुम्हाला आठवणीने फोन करतील त्यांना तुमची किती काळजी आहे हे वारंवार दाखवून देतील अशा लोकांना वेळीच ओळखायला शिका आणि त्यांच्याशी जशास तसे हे एकच धोरण ठेवा आणि त्यांच्यापासून जमेल तेवढा लांब राहा चांगले लोक शोधा आयुष्यात आपल्याला स्वार्थी लोक त्यांच्याबरोबरच चांगले लोकही भेटतात म्हणून त्यांची कदर करा आणि स्वार्थी लोकांमध्ये येऊन अशा चांगल्या लोकांना दूर करू नका स्वार्थी लोक आणि आपले लोक हे आपल्याला ओळखता येतात फक्त तुम्ही कर्म चांगले करा आणि स्वामी महाराजांची भक्ती करा स्वामींचे स्मरण करा आणि स्वामींना एवढीच प्रार्थना करा की हे देवा माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक वाईट आणि चांगल्या गोष्टी घडत असतात त्यातील वाईट गोष्टींना सामोरे जाण्याचे मला बळ दे मग ती वाईट गोष्ट माणूस असो किंवा एखादी व्यक्ती असो किंवा एखादी परिस्थिती असो त्यांना सामोरे जाण्याची मला शक्ती दे हे तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करा आणि आपली दृष्टीही चांगली ठेवा आपले विचार हे सकारात्मक पॉझिटिव्ह ठेवा तुम्हाला नक्कीच कशा लोकांना ओळखण्याची दृष्टी लाभेल स्वार्थी लोकांबद्दलची तुम्ही कमी करा जर तुम्ही स्वतः स्वार्थी लोकांच्या सहवासात सापडत असाल तर तुम्हाला उत्तरे शोधण्याची गरज आहे इतरांचे स्वार्थी वर्तन हा तुमचा दोष नक्कीच नाही परंतु जर तुम्ही इतरांना खुश करण्याचा खूप प्रयत्न करत असाल तर तुमच्या वैयक्तिक कल्याणासाठी हानी होईल तुम्हीच त्यांना सतत ते करण्यात प्रोत्साहित कराल आणि तुमचा तिथे गैरवापर केला जाईल स्वार्थी लोकांना इतरांच्या कल्याणात किंवा भावनांमध्ये स्वारस्य नसते कारण त्यांच्या सहानुभूती नसते ते त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहत असतात परंतु स्वतःला इतरांच्या शूजमध्ये ठेवू शकत नाहीत ते इतरांना चांगल्या प्रकारे वापरतात आणि त्यांचा वापर कसा करून घ्यायचा हे ते शोधत असतात ते सहसा स्वार्थी असतात मॅनिप्युलेशन हा तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर हल्ला करतो जर कोणी तुमचे असे करत असेल तर ते तुम्हाला दोषी किंवा लाज किंवा भीती वाटून तुमचे वागणे किंवा भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू शकतात त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा आणि स्वतःची काळजी घ्या स्वामींचे नामस्मरण करा स्वामींची भक्ती करा तुमच्या आयुष्यात कितीही अशी धूर्त कपटी लोक आले स्वार्थी लोक आले तरी त्यांच्यापासून तुमची नक्कीच सुटका होणार त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा एस सी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा राजाधिराज योगीराज असे देखील टाईप करा धन्यवाद